नमस्कार, समता मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. कंधार तालुक्यातील ऐतिहासिक bahadurpura नगरीतील नवसाला पावणारी कडू गल्लीची आई Bhawani येथील भव्य देखावा साकार करण्यात आलेला आहे. या वर्षी विशेष देखावा म्हणजे एक लोटा जल सारी समस्या का हल असा देखावा साकार करण्यात आलेला आहे. दुर्गा देवीची महादेवाला जल चढत असलेली अतिशय सुंदर मूर्ती बसवण्यात आली आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भावी भक्तांना या देवी मंडळाच्या वतीने.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवदुर्गा माता Navratri mahotsav कडूगली दुर्गा मातेची स्थापना आज हे दहावं वर्ष पूर्ण झाले. तरी आम्ही शक्य होईल तेवढं पारंपरिक कार्यक्रम घेता. दोन ध्वनी प्रदूषणमुक्त असते. आम्ही दुर्गा मातेचे आगमन आणि विसर्जन दोन्ही बी आम्ही पारंपरिक वाद्यानं बा मांगवाच्या बाजूनच करता. ध्वनी प्रदूषण होऊ नये म्हणून डी जे वगैरे लावून करणार नाही भंड दरवर्षी. आणि लहान मुलांचे खेळ काय ब्लड डोनेशन कॅम्प राबवता.
दरवर्षीप्रमाणे आणि यावर्षी बी महाप्रसाद वेगवेगळ्या प्र दरवर्षी वेगवेगळ्या प्रसा प प्रकारचे महाप्रसाद आणि वे आणि प्रत्येक वेळेस मेनू हा वेगळा वेगळा असतो आणि जेवणाची क्वालिटी ही एकदम अतिशय चांगली असते. आणि आवर्जून bahadurpura या नगरीमधून तर येतात येतात, कंधार तालुक्यामधून बी महाप्रसाद घ्यायसाठी खूप संख्येने लोक येतात. आणि फार फार विश विशेष म्हणजे रक्तदान शिबिर हा दरवर्षी राहतोच आणि सांस्कृतिक कार्यक्रम हे सगळे राहतात आणि दांड्याचे कार्यक्रम हे ते सर्व व्यवस्थित इथं होते. आणि विशेष म्हणजे दोन हजार सोळाला देवीची स्थापना झाली. आज या देवीला दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि सुंदर असं डेकोरेशन आणि सगळ्यांचा लहान लेकराचा सहभाग, लहानातले लहान गावातले देणगी देणारे सगळे खूप जण आहेत आणि त्यांचा सहभाग विशेष म्हणजे नऊ विशेष म्हणजे नवदुर्गा नवरात्र महोत्सवाचा विशेष यावर्षीचा देखावा म्हणजे एक लोटा जल सारे समस्या का हाल हा राबवण्यात आलेला आहे.
करला.
त्यामुळे हिंदू समाज जागृत व्हावं आणि हे सगळ्यात जास्त लोक लोकांपर्यंत पोहोचण्यात यावं ही आमचं सगळ्यात जास्त उपक्रम उपक्रम हा चालू आहे.
धन्यवाद.
ते आता आलो.